नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदाचा जाऊ दे ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण श्रावण महिन्यामध्ये रुद्राभिषेक कसा करावा याबद्दलची अगदी डिटेल माहिती बघणार आहोत. अगदी पूजेपासून रुद्र अभिषेकमध्ये कोणकोणत्या सेवा येतात, कोणते कोणते स्तोत्रमंत्र येतात, कोणता अभिषेक कधी करावा, दुधाचा अभिषेक कधी करावा, पाण्याचा अभिषेक कधी करावा, त्या अभिषेकाच्या तीर्थाचं काय करावं, ह्या सेवेचा उपयोग काय आहे, कोणकोणत्या कारणासाठी या सेवा केली जाते, याबद्दलची अगदी डिटेल माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. खरं तर ही पूजा मांडणी मला करूनच दाखवायची होती, पण सध्या घरी विटाळ आहे, माझ्या जाऊबाईंना मुलगी झालेली आहे, त्याच्यामुळे मी ही सेवा तुम्हाला करून दाखवू शकत नाही. पण याच्या आधी मी एकदा ही सेवा तुमच्यासोबत शेअर केली होती, त्या व्हिडिओमध्ये मी ही सेवा किंवा हा अभिषेक प्रात्यक्षिक करून दाखवला होता. त्याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये देते, तो व्हिडिओसुद्धा तुम्ही बघू शकता. आणि ह्या व्हिडिओमध्ये मी अगदी डिटेल बारीक छोटी मोठी सगळ्या गोष्टी सांगणार आहे. जरी मी करून नाही दाखवले सेवा तरी मी सगळी सेवा व्यवस्थित पूर्णपणे सांगणार आहे, जेणेकरून तुमच्या न बघताही सगळं लक्षात येईल. त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. तर रुद्र अभिषेक भगवान शंकरांची सगळ्यात आवडती सेवा आणि त्वरित फळ देणारी सेवा आहे. ज्यावेळी मी दिंडोरीला गेले होते संतान प्राप्तीची सेवा घेण्यासाठी, त्यावेळी गुरुमाऊलींनी मला ही स्वतः सेवा दिली होती रुद्राभिषेकची. तुम्हाला कोणत्याही अडचणीवरती तुम्ही ही सेवा करू शकता. तुमच्या आयुष्यात संतान प्राप्ती नसेल, विवाह होत नसेल, नोकरीसाठी, व्यसनाधीन व्यक्तीसाठी तर अतिशय प्रभावशाली सेवा आहे. जर तुमचा नवरा व्यसनाच्या आहारी गेला असेल, बाहेरची बाधा त्याला असेल किंवा परस्त्री संबंध असतील किंवा घरामधील काही कटकटी वाद असतील, ह्या आजारपण, सगळ्यात महत्त्वाचं आजारपण, ह्या सगळ्या गोष्टींवरती त्वरित फळ देणारी अत्यंत प्रभावी सेवा अशी कोणती असेल तर रुद्राभिषेक, रुद्रपठण. तर ही प्रभावशाली सेवा तुम्ही या श्रावण महिन्यामध्ये नक्की करा. मग हा पूर्ण श्रावण महिना तुम्ही केला तर तुमच्यासारखं भाग्यवान कोण नाही. नसेल जमत तर तुम्ही जेवढे सोमवार आहेत, श्रावणी सोमवारी फक्त तुम्ही जर ही सेवा केली तरीसुद्धा तुम्हाला तितकंच 100 टप्पटीने अधिक फळ मिळणार आहे. त्याच्यामुळे ही सेवा जर पूर्ण श्रावण महिना जरी तुम्हाला नाही जमली तरी कमीत कमी या म्हणजे श्रावणी सोमवारी तरी करा. तर अतिशय प्रभावशाली सेवा ही मी स्वतः केलेली आहे आणि याचा अत्यंत सुंदर अनुभव मला आलेला आहे. त्यामुळे जी काही मी सेवा केली त्याचे व्हिडिओसुद्धा तुमच्यासोबत शेअर केलेले आहेत. त्यामुळे तुम्हाला जर या गोष्टी असे काही प्रॉब्लेम असतील तर तुम्ही ही सेवा नक्की म्हणजे करून बघाच असंच मी सांगेन. तर चला, कशी सेवा करायची सगळ्यात पहिले बघा. जर तुम्ही श्रावणी सोमवारी करणार असाल तरी करू शकता, रोज करणार असाल तरी करू शकता, पण रोज जशी करतो तशी श्रावणी सोमवारी करायची आहे.
तर ज्या आता म्हणजे कसं करायचं बघा, सगळ्यात पहिले तुम्हाला नेहमीची देवपूजा करायची. आता छानपैकी आंघोळ वगैरे करायची, घर स्वच्छ करायचं, देवपूजा करायची. देवपूजा केल्यानंतर सगळ्यात पहिले तुमच्या घरामध्ये शिवलिंग असलं पाहिजे, शिवपिंड असली पाहिजे आणि नंदीविरहित जे असते ते शिवलिंग आपल्या घरात असावं. आता देवपूजा वगैरे झाल्यानंतर तुम्हाला आधीची जी बाकीची देवपूजा आहे म्हणजे ती आपण करून घ्यायची, कारण ह्या अभिषेकाला किंवा रुद्राभिषेक सेवेला आपल्याला बराच वेळ लागतो, एक तासभर तरी जातो. त्याच्यामुळे आधी बाकीची देवपूजा करून घ्यायची आणि मग ही निवांत आपल्याला सेवा करायची. आता ही सेवा करत असताना रोजची नित्यसेवासुद्धा तुम्हाला करायची आहे. स्वामींचे 3 अध्याय, तारक मंत्र, 11 माळी ह्यासुद्धा करायच्या आहेत सोबतच, कारण श्रावण महिन्यामध्ये जर तुम्ही ही सेवा कराल तर त्याचे कैक पटीने तुम्हाला फळ मिळेल. त्याच्यामुळे ही सेवा अत्यंत प्रभावी आहे. तर आता देवपूजा झाल्यानंतर तुम्हाला एक ताम्हण घ्यायचं आहे. सगळ्यात पहिले दिवा प्रज्वलित करायचा. कोणतीही सेवा अग्नीच्या साक्षीने करायची असते. दिवा प्रज्वलित करायचा, ताम्हण घ्यायचं. ताम्हणामध्ये तुम्हाला खाली शिवलिंग ठेवायचं आहे आणि शिवलिंगाची पहिल्यांदा आपल्याला पूजा करून घ्यायची. म्हणता म्हणजे काय म्हणतात ते, भस्म वगैरे लावून, अगरबत्ती वगैरे ओवाळून पंचोपचार पद्धतीने तुम्हाला पूजा करून घ्यायची आणि त्याच्यानंतर तुम्हाला ते शिवलिंग जे आहे ते ताम्हणामध्ये ठेवायचं. जर ह्या सेवेमध्ये गळती अतिशय आपल्याला उपयोगाची ठरते, कारण बरेच स्तोत्रमंत्र आपल्याला म्हणायचे असतात, त्याच्यामुळे गळतीने अभिषेक जर चालू ठेवला आणि इकडे आपले स्तोत्रमंत्र आपण म्हणू तर सेवा लवकरही पूर्ण होते आणि व्यवस्थित पूर्ण होते, कोणतीही बाधा येत नाही. कधी कधी काय होतं, आपण हाताने अभिषेक करतो, त्याच्यामुळे म्हणजे इकडे आपल्याला वाचायचं देखील असतं आणि इकडे अभिषेकसुद्धा करायचा असतो, त्याच्यामुळे थोडी गडबड होते. पण गळती जर तुमच्याकडे असेल तर नक्कीच सेवा लवकर पूर्ण होते आणि छान पूर्ण होते. त्याच्यामुळे गळती अतिशय उपयोगाची आहे. तुम्ही गळती नक्की घ्या, कारण इतर सेवांनाही आपल्याला ती उपयोगी येते. तर आता ताम्हणामध्ये आता जी शिवपिंड आहे ती ताम्हणामध्ये घ्यायची आणि त्याच्यानंतर अभिषेक चालू करायचा. अभिषेक चालू केल्यानंतर सगळ्यात पहिले आपण गणपती बाप्पांचं आवाहन आपल्याला करायचं आहे. म्हणजेच काय, एक वेळा तुम्हाला अथर्वशीर्ष म्हणायचं आहे. अथर्वशीर्ष म्हणत असताना अभिषेक हा चालूच पाहिजे, लक्षात घ्या. तर अथर्वशीर्ष जे आहे ते फलश्रुती म्हणायची नाही, फक्त म्हणजे फलश्रुती न म्हणता तुम्हाला एक वेळेस अथर्वशीर्ष म्हणायचं आहे. आता अथर्वशीर्ष म्हणून झाल्यानंतर जे अभिषेक केलेलं जे पाणी आहे ते एका साईडला काढायचं, परत ताम्हणामध्ये शिवपिंड ठेवायची आणि परत तुम्हाला अभिषेक करायचा आहे. आता अभिषेक आता कशाचा करायचा, तर पंचामृताचा अभिषेक तुम्हाला करायचा आहे. पण आता पंचामृताचा अभिषेक फक्त आपल्याला एक स्तोत्र म्हणताना करायचा आहे. ते स्तोत्र कोणतं, तर श्रीसुक्ताचं पठण. श्रीसुक्त तुम्हाला म्हणायचं आहे आणि श्रीसुक्त म्हणत असताना तुम्हाला पंचामृताचा अभिषेक करायचा आहे. आता त्यानंतर बघा, श्रीसुक्त जे आहे ते फलश्रुतीसहित वाचायचं आणि अथर्वशीर्षला फलश्रुती वाचायची नाही. लक्षात आलं? तर अशा प्रकारे तुम्हाला हे दोन झालं. आता त्या परत तुम्हाला शिवपिंड काढायची आहे, साईडला ठेवायची. जे पंचामृताचं तीर्थ आहे ते साईडला एका वाटीत काढायचं, तामण स्वच्छ करायचं, शिवपिंड ठेवायची स्वच्छ करून आणि आता आपल्याला रुद्राभिषेकला चालू करायचं आहे. आता आपल्याला कोणत्या सेवा करायच्या आहेत? आता ह्या सेवा करत असताना आपल्याला शुद्ध पाण्याने अभिषेक करून ह्या सगळ्या सेवा करायच्या आहेत. तर आता अभिषेक चालू करायचा आणि सगळ्यात पहिले तुम्हाला रामरक्षा एक वेळा म्हणायची आहे. त्यानंतर गायत्री मंत्र 24 वेळेला म्हणायचा आहे. महामृत्युंजय मंत्र 11 वेळेला म्हणायचा आहे. पंचप्रणयुक्त महामृत्युंजय मंत्र 11 वेळेस म्हणायचा. अमृत संजीवन मंत्र 11 वेळेला म्हणायचा. संजीवन मंत्र एक वेळेला म्हणायचा. शिवमहिम्न स्तोत्र एक वेळा म्हणायचं. रुद्र अध्याय तुम्ही संस्कृतमध्ये पठण करू शकता किंवा प्राकृतमध्ये करू शकता, पण सगळं म्हणायचं आहे. जे काही विभाग आहेत ते चमक नमक सगळं ते सगळं तुम्हाला पठण करायचं आहे. त्यामुळे रुद्राध्याय एक वेळा आणि शिवकवच एक वेळा, कालभैरवाष्टक एक वेळा आणि शिवगर्जना तुम्हाला 11 वेळा करायची. आता शिवगर्जना कोणती? तर शिवहर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो हे गिरिजापती भवामी शंकर शिवशंकर शंभो अशी शिवगर्जना तुम्हाला 11 वेळेस म्हणायची आहे. मी सेवा परत एकदा सांगते बघा. गणपती अथर्वशीर्ष म्हणत असताना पाण्याचा अभिषेक करायचा, पण फलश्रुती म्हणायची नाही. त्याच्यानंतर स्वच्छ करून सगळं म्हणजे शिवलिंग वगैरे परत श्रीसुक्ताचा आपल्याला अभिषेक करायचा आहे. श्रीसुक्ताचा अभिषेक करत असताना आपल्याला पंचामृत घ्यायचा आहे. श्रीसुक्त फलश्रुती सहित तुम्हाला म्हणायचं आहे. परत सगळं स्वच्छ करून शिवपिंड तामणामध्ये ठेवायची, गळती लावायची, अभिषेक चालू करायचा. आणि आता तुम्हाला रामरक्षा एक वेळा, गायत्री मंत्र 24 वेळा, महामृत्युंजय मंत्र 11 वेळा, पंचप्रणयुक्त महामृत्युंजय मंत्र 11 वेळा, अमृत संजीवन मंत्र 11 वेळा, संजीवन मंत्र एक वेळा, शिवमहिम्न स्तोत्र एक वेळा, रुद्र अध्याय एक वेळेला, शिवकवच एक वेळेला, कालभैरवाष्टक एक वेळेला आणि शिवगर्जना 11 वेळा. म्हणजे शिवहर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो हे गिरिजापती भवामी शंकर शिवशंकर शंभो 11 वेळेस म्हणायचं. आता रुद्र अध्यायवरती बरेच कमेंट्स आल्या की ताई ते सगळं वाचायचं का? तर हो, चमक नमकमध्ये जेवढे विभाग दिलेले आहेत, मग तुम्ही संस्कृतमध्ये वाचा, तुम्हाला पठण करायला जर शक्य होत असेल लवकर तर तुम्ही संस्कृतमध्ये म्हणा किंवा प्राकृतमध्ये म्हणलं तरी चालेल, पण संस्कृतमध्ये म्हणलं तर अतिशय उत्तम. त्याच्यामुळे जे जमेल त्याच्या तसं करा, पण ते सगळं म्हणावं लागतं आपल्याला. तर ही कमेंट होती एका ताईंची. त्याच्यामुळे ह्या सगळ्या सेवा तुम्हाला अभिषेक चालू ठेवून करायच्या आहेत. लक्षात घ्या, या सेवा करत असताना अभिषेक थांबला नाही पाहिजे. आपलं अभिषेकाकडे पण लक्ष पाहिजे आणि आपल्या सेवा सेवासुद्धा व्यवस्थित म्हणल्या गेल्या पाहिजेत. नाहीतर नुसता सेवाच म्हणताय आणि तिकडे अभिषेक थांबलेला आहे, गळतीमधलं पाणी संपलेलं आहे, हे पूर्णपणे चुकीचं आहे. त्यामुळे वेळोवेळी गळतीकडे सुद्धा लक्ष द्यायचं आहे. पाणी व्यवस्थित शिवलिंगावरती पडतंय का नाही बघायचं, सगळं व्यवस्थित तुम्हाला असा अभिषेक करायचा आहे. आता अभिषेक करून झाल्यानंतर रुद्राभिषेक पूर्ण झाला का तर नाही, अजून एक सेवा आपल्याला करायची आहे. आता काय करायचं बघा, तुम्हाला हे सगळं जे काही म्हणजे अभिषेकाचं जे काम आहे ते पूर्ण झालं, पण अजून एक सेवा आहे ती पूर्ण केल्याशिवाय रुद्राभिषेक पूर्ण होत नाही, म्हणजे ही सेवा पूर्ण होत नाही. त्यामुळे आता ज्या शिवलिंग आहे ते व्यवस्थित तांबणामधून काढून घ्यायचं. अभिषेकाचं जे तीर्थ आहे ते एका तांब्यामध्ये जेवढं पण साठलेलं आहे ते काढून घ्यायचं, गळती बाजूला ठेवायची आणि जिथे तुम्ही पूजा मांडलेली आहे किंवा जिथे शिवलिंग ठेवता तिथे ठेवायचं, स्थानापन्न करायचं आणि तुम्ही त्याची पंचोपचार पद्धतीने पूजा करायची. भस्म असेल जे काही म्हणजे भस्म वगैरे लावून घ्यायचं. त्यानंतर पांढरं फूल तुम्हाला किंवा धोत्र्याचं फूल अर्पण करायचं आहे आणि यानंतर तुम्हाला शिव अष्टोत्तर नामावली म्हणायची. तुमच्याकडे 108 बेलपत्र असतील तर अतिशय उत्तम, नसेल तर एक असलं तरी चालेल, पण ते एक बेलपत्र चांगलं असावं, कुठेही फाटलेलं तुटलेलं नसावं. 108 बेलपत्र तुमच्याकडे असतील तर तीसुद्धा व्यवस्थित असावीत, कुठेही तुटलेली फाटलेली नसावीत, 3 पानांची व्यवस्थित बेलपत्र असावीत. आता ताई आमच्याकडे 108 नाही आहेत, एक आहे चालतंय. आता त्याची सेवा कशी करायची बघा. ही सगळी सेवा झाल्यानंतर पंचोपचार पद्धतीने पूजा झाल्यानंतर तुम्हाला शिव अष्टोत्तर नामावली म्हणायची आहे. पण शिव अष्टोत्तर नामावली म्हणजे काय, तर यामध्ये भगवान शंकरांची 108 नावे आहेत. ती नावे म्हणून आपल्याला बेलपत्र व्हायचं आहे शिवलिंगावरती. तर आता एक बेलपत्र घ्यायचं, पहिलं नाव घ्यायचं म्हणजे ओम शिवाय नमः, ओम महेशाय नमः, ही जी काही शिवांची नावे आहेत ते म्हणत असताना तुम्हाला बेलपत्र व्हायचं. पहिलं नाव घ्यायचं, बेलपत्र व्हायचं, दुसरं नाव घ्यायचं, बेलपत्र व्हायचं, तिसरं नाव घ्यायचं, बेलपत्र व्हायचं. अशा प्रकारे 108 वेळेला तुम्हाला बेलपत्र अर्पण करायचे. जर तुमच्याकडे एकच बेलपत्र असेल तर एकच बेलपत्राने तुम्ही 108 वेळा सेवा करू शकता. आता ती कशी करायची, ते बेलपत्र घ्यायचं, पहिलं नाव घ्यायचं, शिवलिंगावरती अर्पण करायचं, म्हणजे शिवलिंगाला त्याचा स्पर्श झाला पाहिजे असं स्पर्श करायचा, परत ते उचलायचं, परत दुसरं नाव घ्यायचं, अर्पण करायचं, उचलायचं, तिसरं नाव घ्यायचं, अर्पण करायचं. अशा प्रकारे एका बेलपत्राने सुद्धा तुम्ही ही सेवा करू शकता. आता ही सगळी सेवा झाल्यानंतर शंकराची तुम्हाला आरती येत असेल भगवान शंकरांची, तर ती तुम्हाला आरती करायची आहे, गोडाचा नैवेद्य दाखवायचा आहे. ही सेवा करत असताना शक्यतो पांढरं वस्त्र तुम्ही जर परिधान केलं तर अतिशय उत्तम, कारण आपण ज्यावेळी प्रदोष व्रत देखील करताना आपण पांढरं वस्त्र परिधान करत असतो आणि भगवान शंकरांच्या सेवेमध्ये पांढऱ्या वस्त्राला अतिशय महत्त्व आहे. त्याच्यामुळे ही सेवा करत असताना पांढरं वस्त्र परिधान करा, नसेल तर काही हरकत नाही, हा काही नियम नाही. त्याच्यामुळे अशा प्रकारे तुम्हाला रुद्राभिषेक करायचा आहे. अतिशय प्रभावशाली, अतिशय त्वरित फळ देणारी सेवा आहे. आणि भगवान शंकर हे भोळी सांब आहेत, त्यांना आपण पाणी जरी अर्पण केलं साधं तरी ते आपल्या भक्तांच्या हाकेला धावून येतात. आणि इतकी मोठी सेवा आपल्या हातून घडत तर नक्कीच तुमची कितीही कठीण इच्छा पूर्ण होईल, यात काही शंका नाही. आता जे तीर्थाचं जे आपण अभिषेक केलेलं जे तीर्थ आहे, पाणी आहे, त्याचं काय करायचं? तुम्ही स्वतःसाठी सेवा केली असेल तर स्वतः ग्रहण करायचं, इतरांसाठी केली असेल त्यांना द्यायचं, किंवा म्हणजे तुमच्या घरात थोडं थोडं शिंपडायचं, कारण त्याच्यामध्ये इतकी ताकद आहे ना, त्याच्यासारखं अमृत नाही, हे लक्षात घ्या. खूप मौल्यवान आणि खूप पवित्र तीर्थ आहे, त्यात पराकोटीच्या शक्ती उतरलेल्या आहेत, त्याच्यामुळे ते वेस्ट अजिबात करायचं नाही, ते संपवायचंच आहे. घरातल्यांना थोडं थोडं द्या, तुम्ही घ्या, उरलं तर घरामध्ये शिंपडा, पण ते संपवायचंच आहे, अजिबात वाया घालवायचं नाही. तर अशा प्रकारे तुम्हाला हा रुद्राभिषेकची सेवा करायची आहे. श्रावणातले सगळे दिवस तुम्ही केला तर तुमच्यासारखं भाग्यवान कोण नाही. नसेल तर 4 सोमवार, 5 सोमवार, जेवढे सोमवार आलेले आहेत तेवढे दिवस तुम्ही करू शकता, काही हरकत नाही. आता अजूनही काही तुमचे कमेंट्स असतील तर नक्की विचारू शकता. आणि तर चला आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन सेवेसोबत. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं या सगळ्या सेवांसोबत स्वामींची सेवा देखील करत राहा. श्री स्वामी समर्थ.